मंडळी, सोलापूरच्या एमआयडीसी मधील एक टॉवेल कारखान्याला आग लागल्याने तीन जणांचा मृत्यू त्यात झालेला आहे, तर अजून चार जण आतच अडकलेले आहेत. यामुळे या घटनेत जे मृत पावलेत आणि जे आत अजून अडकले त्यांच्या नातेवाईकांनी थेट महानगरपालिकेवर आरोप केला आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या लवकर आल्या नाहीत आणि त्यामुळे मृत्यू झालेत असं नातेवाईकांकडून बोललं जातंय. नक्की काय प्रकार झालाय, कशामुळे ही मोठी आग लागलेली आहे आणि काय होतं त्या कारखान्यात आणि आत अडकलेल्या त्या चार जणांचं काय झालं, पाहूया सगळं सविस्तर. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सोलापूर शहराच्या सोलापूर अक्कलकोट रोडवरील एमआयडीसी मध्ये शनिवारी मध्यरात्री भीषण आग लागली. रविवारी सुद्धा ही आग धुमसत आहे. त्यामुळे आता ही आग विझवण्यासाठी आजूबाजूच्या अग्निशमन केंद्रावरील बंब या ठिकाणी दाखल झालेत. दरम्यान आता अग्निशमन दलाने तीन जणांना बाहेर काढले असून ते गंभीर जखमीही झाले होते आणि या तिघांचा उपचार दरम्यान मृत्यू झालाय. नक्की कशामुळे आग लागली हे आता पाहूयात. सेंट्रल टेक्स्टाईल मिल या कारखान्यात शनिवारी सुमारे पहाटे तीन ला आग लागली. या कारखान्यामध्ये टॉवेल तयार करण्याचं काम केलं जायचं. टॉवेल तयार करण्याचे साहित्य कारखान्यात असल्याने आग ही वेगाने पसरली. कापड असल्याने आसपासचे स्टोरेज व एकूणच कच्चा माल सुद्धा यात खाक झाला. यातच या टेक्स्टाईलचे मालक उस्मानभाई मंसुरी आपल्या सर्व कुटुंबियांसोबत कारखान्यालगतच वास्तव्याला होते. कारखान्यालगत असल्याने कामगारांसह ते सुद्धा यात अडकलेत असं सांगितलं जातंय. कारण कामगारांना सुरक्षित बाहेर काढलं गेलेलं आहे तरी मालक मात्र कुटुंबियांसह तिथेच आहेत आणि आगीचा लोट इतका मोठा आहे की आत सुद्धा जाता येत नाहीये. यातच आत जाण्यासाठी निमुळती जागा असल्याचं बोललं जातंय. यामुळे अग्निशामक कर्मचाऱ्यांना आत जायला अडचण येते. तीन वाजता आग लागल्यानंतर अग्निशामक दलाला चार वाजता माहिती मिळाली. त्यानंतर एमआयडीसीतील अग्निशामक दलातील गाडी या ठिकाणी पाचारण करण्यात आली. मात्र तिथलं आगीचं स्वरूप पाहून सोलापूर महानगरपालिकेने सर्वच गाड्या तिथे पाठवल्या. याशिवाय Pandharpur, Akkalkot, Chinchwad M I D C, N T P C या ठिकाणावरून देखील पाण्याचे बंब मागवण्यात आले आहेत. कारखान्यात साहित्य मोठ्या प्रमाणावर असल्याने आत जायला कसलीही जागा नाहीये. यामुळे मालकासह कुटुंबीय अजूनही बाहेर काढले गेलेले नाहीयेत. यामुळे त्यांचे काही बरं वाईट झाले का यावर आता चर्चा सुरू झाली आहे. आता यातच आग विझवताना दोन कर्मचारी जखमी झालेत. आग मोठी असल्याने आणखी दोन तास जाऊ शकतात असं बोललं जातंय. यातच मालक व कुटुंबीय यात अजूनही अडकल्याने उपस्थित लोकांनी महानगरपालिकेला आता घेरायला सुरुवात केली. जनसमुदायाचा थेट महानगरपालिकेवर असा आरोप आहे की तीन जण बाहेर काढले गेलेत, मात्र त्यांच्या शेजारीच असलेल्या मालकाला का नाही वाचवता अजूनही आलेलं आहे. अग्निशामक दलाला जर ड्रेस दिले आहेत जे आगीपासून बचाव करू शकतात तरीही त्यांनी आतील मालक व परिवाराला अजून का नाही वाचवलेलं आहे. यातच जनसमुदाय असंही म्हणतोय की आम्ही यावरून आता वरपर्यंत सरकार व शासनाला घेरणार आहोत. आणि जर अग्निशमनच्या गाड्यांना व कर्मचाऱ्यांना सगळी सुविधा दिली आहे तर यायला इतका वेळ का लावला? तसेच त्यांचे पोशाख हे अग्निशमन करणारे असल्याने तरी त्यांनी मालकाला का नाही अजून बाहेर काढलेले आहे? यावरून उपस्थित लोक आता आक्रमक झालेत. यातच आता एमआयडीसी मधील कंपन्यांना आग लागली तर काय काळजी घ्यावी यासाठी लागणारी सिस्टीम त्यांच्याकडे आहे का हा सुद्धा मुद्दा आता समोर येत आहे.
अशी घटना घडल्यावर त्या त्या कंपनीकडे असणारी सुविधा ही त्यावेळेस कार्यान्वित होते का? आणि आधुनिक स्वरूपाची अशा वेळी कंपन्या सिस्टीम वापरतात का? किंवा अशा घटना घडल्यावर ती आग किंवा इतर काही घडलं तर तशी तत्पर यंत्रणा सुद्धा त्या कंपनीची असते का? यावर सुद्धा आता प्रश्न तयार होत आहेत. यात शासन किंवा महानगरपालिका यांनी सुद्धा याबाबत सर्व कंपन्यांना काही नियम व अटी या संदर्भात दिल्या आहेत का? तसेच वेळोवेळी या सिस्टीम त्या कंपनीत आहेत का? आणि जर असतील किंवा नसतीलही तर त्यावर काही कारवाई किंवा आदेश मनपाने दिलेले आहेत का, हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. कारण मुंबई असो किंवा कोणतंही शहर, या दिवसात आग लागण्याचं प्रमाण हे वाढतं आणि माल ठेवण्याची जागा यातून मधून जाणारा मार्ग हा किती मोठा असावा यासारख्या कितीतरी गोष्टी आणि नियम या आगीच्या घटनेने आता पुन्हा समोर येत आहेत. कारण आग लागली आणि शेजारीच असलेल्या दुसऱ्या इमारतीलाही किंवा कंपनीला आग लागली तर नुकसान हे दोघांचं होतं. आता यामुळे असं काही घडलं तर शासन मनपा या त्या एम I D सीत जाऊन वेळोवेळी तपासणी करते का, यावरही आता चर्चा होत आहे. शासकीय नियमानुसार जे जे गरजेचं आहे ते एम I D C मधल्या कंपन्यांना सेफ्टी म्हणून नियम व एकूण उपकरणे बसवण्याची सक्ती करणं व त्यावर लक्ष देणं हेही गरजेचं ठरत आहे, कारण त्यामुळे होणारी घटनेची तीव्रता ही पुढे कमी होऊ शकते. तीन कामगार या कंपनीतून बाहेर काढले गेलेत, मात्र त्यांचा मृत्यू झालाय आणि मालकासह परिवार अजून आत असल्याने आता ते अजून बाहेर न आल्याने जमलेले लोक आक्रमक झालेत. जेसीबीच्या सहाय्याने कंपनीचा काही भाग पाडण्यात आला असला तरी अजून संपूर्ण आग आटोक्यात आलेली नाहीये. यामुळे आग विझायला काही तास लागतील असंही बोललं जातंय. मंडळी, या सगळ्या घटनेवर तुमचंही मत आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.